कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यात काळ नदीतील अवैध वाळू उपसा एक गंभीर समस्या बनलेली आहे. दिवसेंदिवस वाळू तस्कर अधिक सक्रिय झाले असून सरकारी यंत्रणा यावरती नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरत आहेत. शिवथरकडे जाणाऱ्या पडवी गावाच्या हद्दीत काळ नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणावरती वाळू चोरी सुरू असल्याची बाब सामान्य नागरिकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा उपसा कुणाच्या तरी आशीर्वादाने सुरू असल्याचा संशय व्यक्त होत आहे. प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. वाळू उपसा रोखण्याची जबाबदारी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांवरती आहे, मात्र ते या गंभीर विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. पडवी गावातील नागरिक अनेक वर्षांपासून काळ नदीतील या वाळू चोरीवरती आवाज उठवत आहेत, पण सरकारी अधिकाऱ्यांकडून याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. प्रशासनाने तात्काळ या अवैध वाळू उपसावरती आळा घालून दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. यामुळे पर्यावरणाची हानी होत आहे आणि प्रशासनाचा महसूलही बुडत आहे.